तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलं आहे. 400हून अधिक कोर्सेस, 30पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
आहे सहकारी दूध उत्पादक संस्थेचे सभासद आणि बंधू भगिनी, दूध हा माझा जिव्हाळ्याचा विषय. तो अशा करता आहे की 1965 साली जेव्हा मी झालो, 23 वर्षाचा होतो तेव्हा, आणि त्या काळामध्ये तुमच्या वडिलांची परिस्थिती काय होती ती मी एक या गावचा दुकानदार म्हणून आणि गावचा सरपंच म्हणून पाहत होतो. एक बाजरीचं पोतं विकत घ्यायचं असेल तर किती यातना होत्या, किती यातना का दुकानदाराकडे किती वेळा ते यातना होत्या, त्याला किती विनंती करावी लागायची की एक बाजरीचं पोतं उधार दे, मग आल्यावर पैसे देऊ. आणि त्यातून या दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी म्हणून त्यावेळच्या शासनाने APDP scheme खाली अवर्षण प्रवण योजनेचा हा भाग, आपला पूर्व भाग हा कायम दुष्काळी म्हणून शासनाने त्यावेळेला योजना काढली की शेतकऱ्याला काहीतरी जोडधंदा दिला पाहिजे. आणि तो जोडधंदा मग तो त्यावेळेला डुकराच्या रूपाने, कोंबड्यांच्या रूपाने, गायांच्या रूपाने, जिथं जसं जमल तसं आपल्या भागात त्यावेळेला डेअरी काढायची ठरली. आणि डेअरी काढायची तर शासनाची मदत काही नव्हती, फक्त धोरण होतं की तुम्ही डेअरी काढायला प्रोत्साहन द्या लोकांना, लोकांना जनावरांचं काहीतरी जोडधंदा दिला पाहिजे, दुष्काळ कायमच असतो. आणि म्हणून मग एक सोसायटी स्थापन करायची ठरली. 51 रुपये फी भरण्याकरता सुद्धा लोकांकडे पैसे नव्हते. त्यावेळच्या लोकांजवळ 51 रुपये त्या संस्थेची सभासद फी ती भरण्याकरता सुद्धा पैसे नव्हते. हे जे आत्ताचे गावातले जे लोक दिसतात जे दूध घालीत नाहीत पण सभासद आहे, ते सगळे ते 51 वाले, हे 51 51 गोळा केले आणि दूध डेअरी चालू झाली. पहिल्या दिवशीचं कलेक्शन या अशा लोट्या घेऊन आलेले लोक, कोणी चरवी घेऊन आलेलं, कोणी लोटी घेऊन आलेलं, जेमतेम 100 लिटर, 100 लिटरनी ही डेअरी सुरू झाली. आणि मग लोकांना त्याचं हळूहळू हळूहळू हळू दुधातून पैसे मिळतात. तोपर्यंत दूध विकायचं म्हणजे कुठेतरी गावातच विकायचं ना. सांगितलं तर नवल वाटेल तुम्हाला, हे आता रमजान चालू आहे ना, ही ईद येते त्यांची मुसलमानांची, त्या ईदच्या दिवशी शिरखुर्मा करतात त्याच्यात आणि त्याला दूध लागतं. एखाद्या म्हणजे प्रत्येक मुसलमानाच्या घरात 2 लिटर, 3 लिटर, 4 लिटर दूध लागतं. ते 4 लिटर दूध गावात मिळत नव्हतं. हॉटेलवाल्यांच्या पाया पडावं लागायचं त्यांना की माझ्या घरात 1 2 4 2 4 लिटर ठेव. एका वेळेला 4 लिटर दूध मिळतच नव्हतं गावात. त्यातून हळूहळू हळूहळू लोकांना याची महत्त्व पटलं आणि आज आपण या स्टेजला आहोत. सांगायचं एकच, त्यावेळेचा जो समाज होता किंवा त्यावेळेचं जे आपलं गावाचं चलन होतं ते फक्त फक्त आणि फक्त मुंबईहून येणाऱ्या पैशावर. मुंबईला जे कामगार होते, गिरणी कामगार, त्यांचे पगार यायचे 7 ते 10 तारखेला आणि त्याच्यावर या गावात पैसे यायचे, बाकी पैसे यायला जागाच नाही. घरोघरी परिस्थिती वाईट होती. त्यानंतर आज अशी परिस्थिती आहे की आज आपल्या गावात कमीत कमी 30,000 लिटर दूध गोळा होतं आणि 30,000 लिटरचा तुम्ही हिशोब केला तर 10 लाख रुपयाचं लिटर दूध इथे आज रोज तयार होतं. या गावाचं चलन 10 लाख रुपये आहे. या गावाचं महिन्याचं चलन 3 कोटी रुपये आहे. 3 कोटी रुपये तुमच्या हातात येत आहे. मग जर हा तुम्ही धंदा म्हणून पत्करलेला आहे, त्याच्याकडे तुम्ही आज पूर्णपणे धंदेवाईक झालेला आहात. गवळी, मी एक एक गवळी पाहतोय आज, एकेकाला विचारतोय, कोणाकडे 600 लिटर, कोणाकडे 400 लिटर, कोणाकडे 300 लिटर. एक एक हे सगळे व्यवस्थापनातले, मॅनेजमेंटमधले गुरु आहेत हे सगळे. दोन दोन घरातल्या दोन दोन माणसामध्ये 600-600 लिटरच्या गाया, 50-50, 70-70 गाया सांभाळतात. हे मॅनेजमेंटचे गुरु आहेत. यांना कोणी काय शिकवायचं? यांना कोणीतरी असं शिकवायला लागलं की हे कसं सांभाळणार, हे कसं काय करणार, अरे यांनी करून दाखवलंय, यांना कोणाला शिकवायची गरज नाही. आणि मग महत्वाचा प्रश्न असा आहे की जेव्हा 10 लाख रुपयाचं चलन तुमच्या हातात रोज येणार आहे तर ते धंदा करणारे लोक कोण पाहिजे? कुणी हा धंदा करावा? ज्याला त्या धंद्याची जाणीव आहे त्यांनी करावा, ज्याच्या घरात दूध आहे त्यांनी करावा.
ज्याला दूध धंदा काय आहे हे माहिती आहे त्यांनी करावा. काय ज्याच्या घरात दूध नाही, ज्याच्या घरात गोठ्यात गाय नाही, त्यांनी कशाला तिथे यावं आणि मी त्या संस्थेत काहीतरी करीन म्हणून सांगावं. हे आमचे एकशे एक मॅनेजमेंट गुरु आहे, ते सगळं करू शकतात, तुम्ही यांना शिकवायची काही गरज नाही. आणि म्हणून इथल्या सभासदांची सुद्धा मोठी जबाबदारी आहे की तुमचा धंदा, तो धंदा जर तुमचा नीट राहावा असं वाटत असेल तर तिथं जाणारा प्रत्येक माणूस हा गवळी असला पाहिजे, तो त्या धंद्याशी निगडीत असला पाहिजे, तरच तो धंदा नीट होईल. मी 3 वर्षापासून किंवा 4-5 वर्षापासून या संस्थेच्या जनरल सभेला यायचं बंद झालं. 4-5 वर्षापूर्वीपर्यंत मी दर जनरल सभेला यायचो. प्रत्येक सभेत मी शेवटी 2-3 वर्षी विषय मांडत होतो की गवळ्यांचा पगार जो आहे तो पगार जो आहे त्याला जे सुग्रास लागतो, एखाद्याला दुधाचे जे पैसे होतात आणि त्याचा सुग्रासवर जो खर्च होतो त्याचा जर रेशो बघितला तर 100 रुपयाचं जर त्यांनी दूध दिलं तर 28 रुपये त्याला त्यावेळेला सुग्रासला नुसते लागतात. आणि नुसत्या सुग्रासला 28 रुपये देऊन मग परत त्याला चारा, गवत ते सगळं वेगळं, सुग्रासला 28 रुपये लागतात. आता तर सुग्रास आणखीन वाढलं, 1400 रुपये झाले, म्हणजे 2800 कदाचित 30% लागत असतील. मग तुम्ही 3 वर्ष मी या संस्थेत सांगत होतो की तुम्ही या गवळ्यांना बाकीचं काही देऊ शकत नाही तर निदान त्यांच्या चाऱ्याचा खर्च कसा कमी होईल, हे जे सुग्रासमध्ये जे पैसे जातात 28%, 30%, याच्यात काय आपल्याला त्यांना मदत करता येते का? याच्याकरता तुम्ही राहुरी कृषी विद्यापीठात जा. राहुरी कृषी विद्यापीठात एक स्वतंत्र भाग आहे जनावरांच्या पशुखाद्याचा, त्यांच्याकडनं माहिती घ्या की आपल्याला काय करता येईल आणि काही करता येत असेल तर त्याप्रमाणे आपण इथे चालू करू. शेवटी जे काय आपण विकतो तिथे गोदरीचं त्या पॅलेट्स ज्या येतात, पॅलेट्समध्ये काय असतं, तोच भुसा, तेच पेंड, तोच हे कोंडा, ते सगळ्याचं मिश्रण करून त्यात काही औषधं घालून ते तयार होतं. म्हणजे कच्चा माल इथून जातो आणि पक्का माल इथे येतो. दोन्ही बाजूचा वाहतूक खर्च आणि त्यांचा नफा हा सगळा त्याच्यावर येऊन पडतो.
करण्यासारखं खूप काही करण्यासारखं होतं, पण त्यांनी कधीच तिकडे लक्ष दिलं नाही. आणि शेवटी मी कंटाळलो त्या गोष्टीला. एकदा असं झालं की मी त्यांना वारंवार सांगत होतो की आळेफाट्यासारखं मार्केट आज तिथे कमीत कमी रोज 1000-2000 लिटर दूध खपतंय. काय तुम्ही काय करता, तुम्हाला तर लागू नये आळेफाटा. जर एवढं दूध खपत असेल आणि तुम्ही जर तिथे दूध द्यायची सोय केली, तिथल्या लोकांना दूध पुरवलं तर गवळ्यांचा फायदा होईल. एकदा तर असाही मी त्यांचा प्रयत्न केला की पुण्यामध्ये एक थारपारकर गायांचा चंद्रकांत भरेकर नावाचे एक व्यावसायिक आहे, बांधकाम व्यावसायिक आहे. त्या चंद्रकांत भरेकरनी सिंध प्रांतामधून म्हणजे पाकिस्तानच्या बॉर्डरमधून थारपारकर गाया आणल्या आणि त्या थारपारकर गायांचा पुण्याजवळ एक गोठा केला आणि तो गोठा करून त्याच्यातून त्यांनी बाय प्रॉडक्ट्स तयार केले. ज्या त्या गावठी गाया आहेत त्याच्या बाय प्रॉडक्ट्समध्ये उदबत्ती तयार होती, शॅम्पू तयार होतो डोक्याला लावायचा, तोंडाला लावायचा फेस पॅक तयार होतो, साबण तयार होतो, काय आणखीन गोमूत्रामधून औषधं तयार होतात. ते तूप 3500 रुपये किलोने विकलं जातं, 3500 रुपये किलो गावठी गाईचं तूप. तर त्या थारपारकर गाया आणि इथल्या शेतकऱ्यांनी बघाव्यात म्हणून मी या सोसायटीला विनंती करून, आणि दुसरं त्यावेळेला आपल्या काळवाडीचे कालेकर साहेब कात्रज डेअरीवर त्यावेळेला मुख्य अधिकारी होते आणि त्यांनी काही बाय प्रॉडक्ट्स चालू केली कात्रज डेअरीला मदत म्हणून, कात्रज डेअरीचा नफा वाढावा म्हणून. मग दुधातून त्यांनी बर्फी तयार केली, कात्रज दही केलं, ताक केलं, श्रीखंड केलं, पनीर केलं, बर्फी तयार केली. तर कालेकर साहेबांना मी भेटलो होतो आणि ते आपल्या जवळचे काळवाडीचेच होते. त्यांना विनंती केली की मी शेतकऱ्यांना घेऊन येतो माझ्या गावच्या आणि तुम्ही त्यांना ते दाखवा, हे कसं होतं, हे कसं होतं, हे कसं होतं काय. आणि मग त्यांनी कबूल केलं. म्हणून मी इथल्या सोसायटीला विनंती केली की तुम्ही आम्हाला एक गाडी द्या. आणि मग हा राज सरपंच आणि काही शेतकरी असे 40 शेतकरी इथून पुण्यालाही आले. पुण्याला आल्यानंतर त्यांना ते सगळं कालेकर साहेबांनी प्रत्येक गोष्ट दाखवली की हे दही असं तयार होतं, ताक असं तयार होतं, हे श्रीखंड असं तयार होतं. आणि हे सगळं केल्याशिवाय दुधाचा धंदा फायदेशीररित्या होण्यासाठी त्याला बाय प्रॉडक्ट्स असल्याशिवाय नुसतं पोस्टमनच्या याने पद्धतीने करून तो हा धंदा होणार नाही. तो करायचा असेल तर त्याला बाय प्रॉडक्ट्स पाहिजे. आणि तुम्हाला तर इतकं शेजारी तुमच्या उशाला मार्केट. मला आठवतंय पुण्या इथून या रस्त्याने संगमनेरला नाशिकला जाणारे लोक त्या घारगावचं पेढा घ्यायचे काय, आणि त्या पेढ्यात काहीच नसायचं तरी तो आवर्जून पेढा चालायचा. आणि तुम्ही चांगला पेढा केला तरी इथे ते खपायला किती वेळ लागतो. बाय प्रॉडक्ट केल्याशिवाय हा धंदा परवडणार नाही. आणि हे सगळं तुम्हाला करायलाच पाहिजे. तुम्ही शासनाने आपल्याला काही मदत करावी अशी जर अपेक्षा ठेवत असाल ती 100% चुकीची आहे. कुठलाही शासन हे शेतकऱ्यांसाठी नाही. कुठल्याही शासनाने कधीही शेतकऱ्यांना मदत केलेली नाही. ते जे काही आम्ही 2008 साली शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी म्हणून स्वामीनाथन कमिशनची नेमणूक झाली. त्या स्वामीनाथन कमिशनची नेमणूक झाल्यानंतर त्या स्वामीनाथन कमिशननी शेतकऱ्यांच्या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास केला आणि अभ्यास करून त्यांनी सरकारला काही सूचना केल्या की या सूचना आहेत याप्रमाणे करायला तर शेतकऱ्यांचा उत्कर्ष होईल. त्यातल्या बाकीच्या सूचना काही अंमलात आणल्या गेल्या आणि त्यातली जी महत्त्वाची सूचना होती हमीभाव, शेतकऱ्याला हमीभाव दिला पाहिजे. मग शेतकऱ्याला हमीभाव देताना सगळ्यात याला काही देता येणार नाही, तर किमान 23 वस्तू अशा आहेत की त्याला हमीभाव मिळाला पाहिजे. मग त्यात ऊस आला, कापूस आला, एरंडी आली, गहू आला, तांदूळ आला, दूध आलं, तर याला हमीभाव दिला पाहिजे. हमीभाव म्हणजे काय, तर शेतकऱ्याचा उत्पादनाचा जो खर्च आहे त्या उत्पादनाच्या खर्चाचा हिशोब करून त्याला दीडपट नफा मिळाला पाहिजे. आता तो हिशोब करताना त्याच्या घरात जे मजूर तो काम करतो त्याला सुद्धा त्याचा पगार मिळाला पाहिजे. तुम्ही जेव्हा हिशोब कराल तेव्हा त्याचा एक तो तिथं शेतीत काम करतो, शेतीत मजुरी करतो, त्याचा पगार त्याला मिळाला पाहिजे. तर तो पगार धरून जो काही उत्पादन खर्च येईल त्याच्या दीडपट पगार त्याला दीडपट हमीभाव मिळाला पाहिजे. म्हणजे समजा सगळा खर्च 100 रुपये झाला तर त्या वस्तूचा त्याला 150 रुपये मिळाले पाहिजे. शेतकऱ्यांनी हे कधी, सरकारने हे कधी मान्य केलं नाही. आज सुद्धा आज हरियाणाच्या बॉर्डरवर शेतकरी बसलेले आहेत संप करायला, 128 दिवस झालेत. आज एका माणसाने प्राणांतिक उपोषण चालू केलेलं आहे, आज सुद्धा तिथे बसलेले आहेत ते. आज सुद्धा सरकार त्यांच्याशी बोलायला तयार नाही. जेव्हा सरकार काही करेल हा उपयोग नाही, तुमचं तुम्हालाच करावं लागेल. आणि तुम्हाला ते नीट चांगलं जर करायचं असेल तर तिथे योग्य माणसं गेली पाहिजेत. कोणावर टीका करायची नाही, कोणाला काही म्हणायचं नाही. मला प्रश्न पडला, मी इथे येवल्यापासून बघतोय, ऐकतोय की म्हणजे सुग्रासचं देणं किती संस्थेला 1 कोटी 15 लाख. अरे काय मुद्दा, संबंध काय आहे त्याला देणं राहायचा संबंध काय? जर शेतकऱ्याचे 10 दिवसांनी पैसेच कापून जातात, शेतकऱ्याचा 10 दिवसांनी पगार जेव्हा होतो तेव्हा 10 दिवसांनी पगार होताना त्यांनी घेतलेल्या सुग्रासचे पैसे कापून जातात. मग ते जर कापून जातात तर त्याचं 1 कोटी 15 लाख रुपये उधारी राहिली कशी? त्याच्यात जे काही दिसतंय, मगाशी मला निलेश शिंदेने दाखवलं ते की आजची फिगर आहे की शेतकऱ्यांच्या त्यांचे 1 कोटी 15 लाख रुपये देणं आहे, राहतेच कसे? म्हणजे ही मॅनेजमेंटची चूक आहे. असणारी माणसं योग्य नाहीत. जास्त टीका करायची नाही मला कोणा व्यक्तिगत, पण असणारी माणसं योग्य नाहीत, त्यांना हा धंदा जमत नाही, त्यांनी या धंद्याचं वाटोळं केलंय. 3 दिवस मी ऐकतोय थकबाकी थकबाकी, ती तर मी 5 वर्षापासून ऐकतोय. 5 वर्षापूर्वी ती फिगर काहीतरी 1 कोटी रुपये होती आणि प्रत्येक जनरल मीटिंगमध्ये विषय निघाला की आम्ही आहे ना, आम्ही आहे ना, आणि आम्ही जबाबदारी घेतो ना. ही 1 कोटी रुपये थकबाकी पतपेढी 8.5% व्याज देते तुम्ही जर पैसे ठेवले तर. 1 कोटी आमची जी थकबाकी आहे त्याचं 8.5 लाख रुपये वर्षाचं व्याज होतंय. आज 5 वर्ष झाली, 5 वर्ष झाली. या व्याजाला कोण जबाबदार? हा एक भाग. आणि दुसरा भाग असा आहे की तुम्ही आम्हाला फक्त त्या ताळेबंदात सांगितलं की याच्याकडे पैसे आहेत, त्याच्याकडे पैसे आहेत, त्याच्याकडे पैसे आहेत, पण त्या माणसाने आम्हाला कुठं सांगितलं की माझ्याकडे पैसे आहेत? त्या माणसाने आम्हाला नाही सांगितलं किंवा तो माणूस इथं आला नाही ना कधी संस्थेत सांगायला की माझे पैसे राहिले बरं का तुमचे, मला 1 कोटी रुपये द्यायचे राहिलेत, हे पैसे कुठे आहेत? उद्या त्याने हातवर केलं तर आम्ही काय करायचं? तो म्हणला उद्या नाहीच आहेत पैसे, आमच्याकडे अशी थकबाकी वगैरे काही नाही, काय होईल?
ही फसवणूक. आणि तुम्ही आज परत उजळ माथ्याने उभे आमच्या समोर उभे राहता आणि आम्हाला मत का द्या म्हणून सांगता. कुठल्या तोंडाने सांगताय? तुम्हाला हे सांगायचा अधिकार तरी आहे का? व्यक्तिगत नाही टीका करायची, पण हे जेव्हा तुम्ही करून ठेवलेलं आहे त्याचे उत्तर जर तुम्हाला देता येत नसतील तर तुम्हाला अधिकार सुद्धा नाही तिथं जाण्याचा. आणि मग तुम्ही कोणत्या तोंडाने आम्हाला सांगता की मला मत द्या? तुम्हाला जर तुमच्या धंद्याची जाणीव असेल, तुम्हाला तुमचा धंदा जर नीट करायचा असेल तर तिथं फक्त गवळीच गेला पाहिजे आणि अशाच माणसाला मतदान झालं पाहिजे की त्याला गवळ्यांच्या प्रश्नाची जाण आहे. ज्याला गवळ्यांच्या प्रश्नाची जाण नाही त्याला अजिबात उभं करू नका. आणि दादांनी शब्द दिलाय आज सगळ्यांच्या समोर की मी यांच्याकडे लक्ष ठेवील, तेव्हा दादावर आपण तेवढा विश्वास ठेवू. आणि ज्यांना गवळी व्यवसाय करता येतो असे हे सगळे गवळी आहेत जे आता उभे आहेत ते, या प्रत्येकाकडे गाय आहेत, या प्रत्येकाचे गोठे आहेत, यांना माहिती आहे धंदा म्हणजे काय, दूध म्हणजे काय, दुधाला किती यातना आहे, या यातनांना न्याय मिळाला पाहिजे असं जर वाटत असेल मात्र कशालाही बळी पडू नका.
मी पण केलाय ना तुमच्या देखत.
फक्त गवळ्याला मत द्या एवढीच तुम्हाला विनंती करतो. तुम्हाला 11 मतं द्यायची, एकंदर 11 मतं द्यायची, बरोबर आहे ना? 11 मतांपैकी 2 मतपत्रिका आहेत, 3 मतपत्रिका आहेत. 3 मतपत्रिकामध्ये कब्बशी आणि एका मतपत्रिकेमध्ये बॅट एवढं चिन्ह आहे, तेव्हा ते फक्त लक्षात ठेवा. आणि ही 11 मतं बरोबर दिली गेली पाहिजेत.
जास्त मत देऊच नका,
बाकी कशालाही तात्पुरत्या पैशाला बळी पडू नका.
बाकी देऊच नका.
आपल्याकडे गावाला वाईट सवय लागलेली आहे. निवडणूक आली की खाणं पिणं चालतं, हॉटेलमध्ये गेले, धाब्यांवर गेले, निवडणुकीच्या आधी पैसे वाटले. मी खूप अलीकडे बघतोय ते वाईट वाटतं. या गावाला जे वळण लागलंय असं गावाला वळण नव्हतंही. मला राजुरीला मी गेलो होतो एकदा, त्यांच्या डेअरीचा कारभार कसा चाललाय ते बघायला. एक 4-5 वर्षांपूर्वीचीच गोष्ट आहे. सोपानराव तिथे भेटले. बोलता बोलता ते एक शब्द असं बोलून गेले, आळे आळे डेअरी किंवा आळे गाव, तर काय बाजारू गाव आहे, बाजारू गाव म्हणजे मला तो शब्द फार लागला. सोपानराव आवटी का कोण हां, ते तिथे सर्वे सर्व आहे. माहिती सगळी बघितली त्यांची, त्यांची डेअरी कशी चालते, काय चालते, पगार कसे होतात, काय होतात. आज हा व्यवसाय तुमचा परमनंट व्यवसाय आहे. या व्यवसायाला मरण नाही, पण तो तुम्हाला नीटनेटका आणि तो एकटा माणूस करू शकत नाही.
सांभाळावं, सगळ्यांनी सांभाळावं.
त्याला सगळ्यांनी संस्थेनेच सांभाळलं पाहिजे, दूध संस्थेलाच मिळालं पाहिजे. तसं संस्थेची पण ती जबाबदारी पाहिजे की शेतकऱ्याचा धंदा सुसह्य कसा होईल, त्याच्याकरता काय करावं लागेल, त्याच्या अडचणीचा विचार करणारे लोक पाहिजेत.
काय अडीअडचणी काय नाही.
असे लोक आपल्याला तिथे पाहिजेत. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की या पॅनलला मतदान द्या आणि यांच्यावर दादाने लक्ष ठेवावं आणि यांचा कारभार नीट चालावा. खूप वेळ झाला आहे, खूप बोलायचं आहे,
आता विजयी सभेला.
नंतर बोलू. Thank you.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.